तरुण भारत ट्रस्ट बेळगाव आयोजित जाणता राजा दिनांक नऊ डिसेंबर पासून तेरा डिसेंबर पर्यंत सीपीएड मैदानावर.
This is not a Christmas, this is not a Christmas song. This is not a Christmas, this is not a Christmas song. The Christmas tree's on fire, Santa's holding the lighter. My parents are both liars. I got gifts but one subscribers. Thanks for the candy basket. Oh got another jacket. My stocking's filled with acid. Am I dreaming? What just happened? This is not a Christmas, this is not a Christmas song. This is not a Christmas, this is not a Christmas song. This is not a Christmas, this is not a Christmas song. This is not a Christmas, this is not a Christmas song. My neighbors compete to see who can put up more blinding lights. The kids all wish.
प्रत्येक कृतीमध्ये किंवा काही गोष्टींमध्ये फायदा, स्वार्थ यांचा विचार करायचा नसतो. काही गोष्टी फक्त आनंदासाठी करायच्या असतात. आपल्या आनंदाच्या कारंजामध्ये इतरांनाही चिंब करणे आपल्याला जमले पाहिजे. असा स्वांत सुखाय आनंद शोधत सायकल सफर करणाऱ्या या सायकलस्वारांचे सोमवारी रात्री बेळगावमध्ये आगमन झाले. मंगळवारी पहाटे तरुण भारतने त्यांच्याशी संवाद साधला व या प्रवासाचा हेतू जाणून घेतला.
आपल्या समेत आहे पुण्याहून आलेला सायकल करणारा एक ग्रुप, जो स्वतःच्या आनंदासाठी सायकल प्रवास करतो आहे, पण त्याचवेळी सायकल चालवा, इंधन वाचवा, पर्यावरण वाचवा असा संदेशही देतो आहे. या ग्रुपमध्ये सगळ्यात तरुण जे आहेत दत्तात्रय मेहंदळे, वय वर्षे अठ्ठ्याहत्तर, त्यांच्याशी आपण गप्पा मारूयात. आपण जाणून घेऊया त्यांचा हा सायकल प्रवास कशासाठी आहे. कुठून कुठून निघाला आणि कशी सुरुवात झाली या प्रवासात?
आम्ही पंचवीस तारखेला पुण्यावरनं निघालो. Pune to Satara, Satara to Kolhapur, कोल्हापूरवरनं आता बेळगाव, इथनं पुढचे टप्पे आम्ही करत करत पुढे जाणार.
नाही, काय हेतू आहे हा सायकल प्रवासाचा?
एक व्यायाम हा एक महत्त्वाचा हेतू आहे, कारण हा एरोबिक पद्धतीचा व्यायाम आहे. पण सध्या मी तोच करतो आहे. म्हणजे माझ्या आता मी दुसरं कुठलंही वाहन वापरत नाही, कारण आमच्या ज्या पुण्याची ज्या टू व्हीलरनी स्वयंचलित टू व्हीलरनी वाट लावली ते वाहन चालवायचं नाही असं आम्ही एक मनोमन एक असं ठरवलेलं आहे. तर त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू असतात. आमची पुणे सायकल प्रतिष्ठान नावाची संस्था आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आम्ही इतर लोकांसाठी सायकल फेरी काढतो वेगवेगळ्या भागातून. म्हणजे आता चालवा रे चालवा, सायकल चालवा, इंधन वाचवा, सायकल चालवा, प्रदूषण टाळा, सायकल चालवा, अशा स्वरूपाचे आमचे स्लोगन असतात. आणि सायकलचा मकसद काय आहे शेवटी? पाव में गरमी, पेट में नरमी, भेजा ठंडा मारो डॉक्टर को डंडा असा तो आमचा संदेश आहे.
बऱ्याच जणांना असं वाटतं की भारत हा देश सुरक्षित नाही आहे सायकल प्रवासाच्या दृष्टीने, कारण आपल्याकडे वाहतुकीचे काही नियमच पाळले जात नाहीत. तर तुम्हाला काय वाटतं?
करेक्ट करेक्ट. पण हे हे याचा अर्थ मी एवढाच लावीन, अशा परिस्थितीत सायकल चालवणं हे आमच्या दृष्टीने एक शिक्षणच आहे की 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 जे आम्ही घेत असतो. आता किरकोळ ॲक्सिडेंट्स वगैरे होतात, पाठीमागनं कोणतरी आपल्याला धडकतं, तो भाग वेगळा, पण सायकल चालवण्यातला आनंद काही वेगळाच आहे. तो सायकल चालवणाऱ्यालाच कळतो, तो शब्दांच्याही पलीकडला आहे.
शब्दांच्या पलीकडे आहे सायकल चालवण्यातला आनंद. म्हणजेच हे लोक सगळे स्वांत सुखाय जात आहेत, पण त्याच वेळेला सामाजिक संदेशही देत आहेत. आपण या सगळ्या टीमला पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा देऊया. तरुण भारत सोशल मीडिया टीमतर्फे आणि तरुण भारत परिवारतर्फे तुम्हा सगळ्यांना पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा.
तरुण भारत प्रस्तुत घरकुल प्रदर्शन दोन हजार अठरा. जो व्यवसायात दक्ष त्याचा घरकुल प्रदर्शनात कक्ष. घरकुलमध्ये स्टॉल उद्योगाची वाढ कमाल. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क साधा.
आता एका टचवर पाहायला मिळणार अचूक बातम्यांचे पॅकेज आपल्या मनपसंत तरुण भारत युटूब चॅनल व Facebook पेजवर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.